नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत आता कलाला म्हणत असतो की हे बघ, हार मानून काही उपयोग नाही, आपण जे फाटलेले कागदाचे तुकडे आहेत तर ते तुकडे जोडूयात आणि त्याचा नक्की काय अर्थ होतो हे आपण शोधूयात, तू आहेस ना तयार? म्हणून आता अद्वैत आपला हात पुढे करतो. तर कला आता अद्वैतकडे पाहत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ खरे, काही करून आता आपल्याला आपल्या फॅमिलीला यातून बाहेर काढायचं आहे. तर कला लगेच आता अद्वैतच्या हातामध्ये हात देते आणि ती सुद्धा आता तयार होत आणि घाईने कला आता त्या ग्रंथाजवळ येते आणि सारखी त्या ग्रंथाकडे पाहत असते. त्यानंतर आता रजनी इकडे रूममध्ये असते आणि रूममध्ये असताना ती श्रीकांतला फोन करते की आहो माझा फोन उचला, कारण तिला अनामिका आणि सोम या दोघांचं खूप टेन्शन असते म्हणून ती श्रीकांतला फोन करत असते. श्रीकांत काही फोन उचलत नसतो. रजनी आता सारखी फोन करत असते. आता रजनीला खूप टेन्शन येते आणि तेवढ्यात सरोज तेथून जवळूनच दरवाजाजवळून जात असते. तेव्हा तिला रजनी जागी दिसते. सरोज आता विचार करते की रजनी अजूनपर्यंत का जागी असेल, काय झाले असेल, म्हणून ती आत यायला निघणार तोच लगेच आता रजनीचा फोन आहे तो श्रीकांत उचलतो. आता श्रीकांतने फोन उचलल्यानंतर रजनी इकडून म्हणते हॅलो, अहो ऐकून घ्या, परंतु श्रीकांत मात्र तिच्यावर खूप ओरडतो, अगं काय झाले तुला, मी तुला किती वेळेस सांगितलं की फोन करायचा नाही म्हणून. त्यावर आता रजनी रडतच म्हणते की अहो मी तुम्हाला अगदी काहीतरी सांगण्यासाठी फोन केला आणि तुम्ही कधी येणार आहात बरं? तेव्हा आता श्रीकांत तिच्यावर ओरडतो की तू मूर्ख आहेस का, मी तुला एकदा सांगितलं ना मला इथे खूप महत्वाची काम आहेत, तुला कळत नाही का? त्यावर रडतच आता रजनी म्हणते की अहो तुम्ही असं काय करतात, एकदा एकदा फक्त सोमशी बोला. तेव्हा आता श्रीकांत तिच्यावरच ओरडतो. श्रीकांत काही ऐकून घ्यायला तयार नसतो. श्रीकांत म्हणतो की बावट आहेस का तू, मला तुझे फोन घेण्यासाठी सुद्धा इथे वेळ नाही आणि गप्प बस, फोन ठेव म्हणून आता तो खूप अगदी रजनीवर ओरडतो. रजनी बिचारी आता खूप रडत असते आणि अहो ऐकून घ्या म्हणून खूप असे विनवण्या करते, परंतु तरी सुद्धा श्रीकांत तिचं काही अगदी ऐकून घ्यायला तयारच नसतो. शेवटी त्याने ओरडून फोन कट केलेला असतो. रजनी बिचारी आता इतकी रडत असते. आता सरोज हे सर्व पाहते सुद्धा आणि ऐकते सुद्धा. बिचारी रजनी आता खूप रडतच खाली बसते. आता सरोजच्या सुद्धा पोटामध्ये खूप दुखतं की नक्की रजनीची काय अवस्था होऊन झाली. धावतच सरोज आता रजनी जवळ येते. रजनी आता खूप रडत असते आणि आता रजनी इतकी रडत असते तर आता सरोज तिच्या समोर पाण्याचा ग्लास घेऊन उभी राहते आणि म्हणते की रजनी तू पाणी घे, पाणी पी. तेव्हा आता रजनी सरोजकडे पाहते आणि नको वहिनी असं म्हणते. त्यावर आता सरोज तिला शांतपणे समजावते की हे बघ, इतकं तू मनाला लावून घेऊ नकोस, या सगळ्या गोष्टीचा तुला अगदी त्रास होईल, शांतपणे तू विचार कर आणि मग स्वतःला समजून घे. रडतच आता रजनी म्हणते की वहिनी अहो मी यांना इतके फोन केले परंतु हे माझे फोनच उचलत नाहीत आणि जर फोन उचलला आणि फोन जर उचलल्यानंतर ते अगदी ओरडूनच बोलतात. त्यांना माझं कित्येक वेळा हे सांगून झालं की तुम्ही एकदा आपल्या मुलाशी बोला म्हणून, परंतु हे बघा वहिनी त्यांचं लक्षच नाही, ते काही ऐकायला तयारच नसतात. आणि हे बघा वहिनी, आज अनामिका घरी आली होती तेव्हा आता जो काही घडलेला प्रकार आहे तर आता रजनी सर्व काही सरोजला सांगते. ते ऐकल्यानंतर आता सरोजला एक खूप मोठा धक्का बसतो. जो काही आता अनामिकाने डिव्होर्स पेपर बद्दल बोलून दाखवले ते बद्दल आता रजनी ही सरोजला सांगते. सरोजला तर आता पायाखालची जमीन सरकते. तेव्हा आता रजनी रडतच म्हणते की वहिनी सांगा ना त्यांच्या संसाराचं काय होईल, सोमचं कसं होईल म्हणून आता रजनी खूप रडते. तेव्हा आता सरोज तिला समजावते की हे बघ रजनी, तू जरा शांत हो बरं, अगं तुझी काय अवस्था आहे मी समजू शकते. अनामिका आणि सोम या दोघांमध्ये इतकं सुरू आहे तेव्हा तुझी काय अवस्था होत असेल आणि त्यात म्हणजे तुझा नवरा सुद्धा तुझ्या सोबत नाही, याचं खूप वाईट वाटतं. आणि ज्यावेळेस आपल्याला त्यांच्या आधाराची गरज असते त्यावेळेस मात्र तो आधार जर आपल्याला मिळाला नाही तर काय होते हे आपलं आपल्याला कळते हो. अगं जेव्हा अद्वैत लहान होता तेव्हा सुद्धा माझ्या संसारात ही अशीच परिस्थिती होती. आणि तुला एक सांगते रजनी, अगं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये बाईच भरडून निघत असते आणि पुरुष मात्र निष्काळजीपणाने आता आपल्या आयुष्यामध्ये ते मग्न असतात, कसला ते विचार सुद्धा करत नसतात. त्या पुरुषांना आपण इतकं महत्त्व देतो की त्यांना असं वाटतं की आता आपली बायको आहे ना ती आपल्या पायाच्या अंगठ्याखाली दाबून राहील, म्हणूनच आपण रजनी स्वतंत्र असा विचार करायला हवा. त्यावर तर रजनी म्हणते की परंतु वहिनी अहो संसार असा वाऱ्यावर कसं सोडणार आपण. त्यावर आता सरोज म्हणते की अगं संसार असा वाऱ्यावर नाही सोडायचा, परंतु त्यांच्याशिवाय आपलं काही अडतं आपण असं त्यांना दाखवायचं नाही. मग तू एकटी कितीही जीवाला त्रास करून घेतला तर तरी सुद्धा त्याने काहीही होणार नाही. तेव्हा आता रजनी रडतच म्हणते की वहिनी तुम्हीच सांगा की मी काय करू ते. त्यावर आता तिला सरोज समजावते की हे बघ तू एक काम कर, तुलाच त्याचा त्रास जास्त होईल, त्यामुळे तू शांतपणे जाऊन जरा झोप, मी तुला जे काही सांगते ते ऐक माझं, ऐक ना माझं, शांतपणे झोप बरं जाऊन. त्यावर आता रजनीला समजते. रजनी लगेच आता सरोजचं ऐकून रूममध्ये झोपायला निघून जाते. आता सरोजला सुद्धा खूप टेन्शन येते, तिला सुद्धा खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता सरोजला इतकं वाईट वाटतं, सरोज आता विचार करते की नक्की माझ्यासोबत इतक्या दिवसातून काय होतं, कारण आजपर्यंत जे मला वाटलं नाही पण आज सुद्धा माझ्या संसाराबद्दल मला असं का वाटत असेल, जीव माझा का तुटत असेल, का इतकं मला अस्वस्थ वाटतं. म्हणून सरोज आता एकटीच तिथे डायनिंग टेबलवर बसलेली असते आणि तेवढ्यात कला आता पाणी घेण्यासाठी बाहेर येते. कलाही आता सरोज मॅडमला पाहते. सरोज मॅडम एकट्याच विचारात तिला दिसतात आणि त्या पण इतक्या अस्वस्थ. कला आता घाईने सरोज मॅडमकडे येते, खांद्यावर हात ठेवत विचारते की सरोज मॅडम काय झालं, तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्ही अशा एकट्याच का बसल्या तिथे, काय झाले? त्यावर आता हे ऐकून सरोज म्हणते की अगं कला, हे बघ एकट्याच संसार करणं आणि संसार करत असताना कितीही आनंदाची बाब जरी असली तरी ते करत असताना मात्र आपल्या आयुष्याची उलथापालथ होते. सगळं काही अगदी मनाप्रमाणे अगदी निभावणं हे खूप कठीण असतं. आणि हे बघ अगं, मगाशी जेव्हा मी रजनीशी बोलत होते, सगळ्या गोष्टीतून ती चांगलं वेचणारी, कमीत कमी अपेक्षा ठेवणारी बाई आहे ती, परंतु सोहमच्या आयुष्यामध्ये जी उलथापालथ झाली त्यामुळे पूर्णपणे ती खचून गेली. इतकं सोहमच्या संसाराचं तिला टेन्शन आलेलं आहे तर. आणि अशा वेळेस मात्र मानसिक आधार देण्यासाठी श्रीकांत भाऊजी सुद्धा तिच्या सोबत नाहीत. मग तूच सांग कला, अगं ती काय करणार, तुटणार नाही की राहणार? आणि कला, मी तुला सांगते की माझा स्वभाव आहे तर तो अगदी रजनीच्या विरुद्ध आहे. तर मला असं वाटत होतं की अगं मी खूप स्ट्रॉंग आहे, मला कधीच कोणाची गरज नाही भासणार म्हणून अगदी स्वतंत्रपणे विचार करणारी बाई मी आहेस, प्रॅक्टिकल विचार करणारी, मला कोणाचीच गरज नाही अशी मी एक बाई होते. पण आज मात्र रजनीकडे बघून खरंच खूप अस्वस्थ मला वाटलं, कारण ते सुद्धा अगदी माझ्याशी तसेच वागायचे. जसे अद्वैतचे वडील माझ्याशी वागत होते तसेच आता श्रीकांत भाऊजी सुद्धा रजनीशी त्याच पद्धतीने वागतात. आणि हे बघ ना अगं, संसारातील जर माणूस आपला राहिला नाही तर संसारातील बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ते सगळं काही अगदी संसाराचा डोलारा आपल्यावर येऊन पडतो आणि या सर्वाचा ताण आपल्यावर पडल्यानंतर माणूस एकदाचा कायमचा खचून जातो आणि अगदी नाहीतर कोरडा होत जातो, अगदी माझ्यासारखा. तेव्हा आता कलाला हे सर्व ऐकल्यानंतर तिला सुद्धा खूप वाईट वाटतं. आता सरोज इतकी शांत आणि अस्वस्थ झालेली असते, नाराज होते. तर कला आता सरोजचा हात धरते आणि म्हणते की सरोज मॅडम, तुम्ही एकट्या नाही, भावना काय असतं ते तुम्हाला पूर्णपणे कळतं. म्हणून आता कलाचे डोळे सुद्धा भरून येतात. आणि हे बघा सरोज मॅडम, तुम्ही इतक्या खंबीर आहात की जगातील प्रत्येक स्त्रिया तुमचा आदर्श आहात. त्यावर आता रजनी डोळ्यामध्ये पाणी आणत म्हणते की कला, अगं कितीही मी कुणाचे आदर्श जरी असले परंतु मला सुद्धा संसार सुख कधीही लाभले नाही ग. ही सल मात्र माझ्या मनामध्ये सतत आहे. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये असलं हे आपण किती गृहीत धरलेलं असतं. संसार करताना मात्र मी सुद्धा तसाच विचार करत होते. अगं माझी सुद्धा खूप स्वप्न होती परंतु माझ्या लक्षातच नाही आले. आणि हे बघ अगं, जसं माझं एक स्वप्न आहे तसं त्या माणसाचं सुद्धा एखादं स्वप्न असेल. कोणत्याही क्षणाला जबाबदारी झटकण्याच्या जर सवया असेल तर शेवटी तो माणूस सुद्धा तेच करणार ना. आणि हे बघ, जर आपण मनाने तयार नसलो आणि दुबळे असलो तर त्यात आपण भरडले जातो. आणि माझी सुद्धा तीच अवस्था होती, मला सुद्धा अगदी तसेच सर्व अगदी सहन करायचे. आणि जेव्हा या सगळ्यामध्ये मी पोळले जात होते तेव्हा आणि तेव्हा फक्त माझ्याकडे दोन असे पर्याय होते, तर राख व्हायचं किंवा त्या राखेतून नवीन जन्म घेऊन अगदी पुन्हा फिनिक्स सारखी झेप घेऊन नव्याने जन्म घ्यायचा. तेव्हा मी ठरवलं आणि त्यानंतर माझे हे स्वप्न बदलले. आता कला हे सर्व सरोजचे बोलणे ऐकल्यानंतर म्हणते की हे बघा सरोज मॅडम, लग्न झाल्यानंतर संसार झाला, आयुष्य मार्गी लागलं असं काही होत नाही. आणि हे बघा, तुम्ही तुमचा संसार आहे तर तो व्यवस्थित करू शकला नाहीत, परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात आली की आज मात्र तुम्ही एक खूप मोठे बिझनेस वुमन आहात आणि घरातील प्रत्येकासाठी एक खूप मोठा असा आधारस्तंभ आहात. आणि हे बघा सरोज मॅडम, तुम्ही किती खंबीर आहात, मग तुम्ही अशा खचून जाऊ नका. आणि हे बघा, तुम्ही जर अशा बोलायला लागला तर आम्ही कुणाकडे बघायचं? चांदेकर आणि मी कुणाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा? आणि हे बघा, अजून सुद्धा सगळं काही संपलेलं नाही, वेळ आली की सगळं काही सुरळीत पार पडेल. म्हणून कला आता सरोजचा हात धरते. आता हातामध्ये हात घेऊन म्हणते की माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आता सरोजचे डोळे सुद्धा भरून येतात. त्यावर आता सरोजच्या डोळ्यात पाणी येतं. सरोज म्हणते की हो कला, खरंच तुला ओळखण्यासाठी मी खूप उशीर केला. आज मात्र मला खूप असं प्राऊड ऑफ फील होतं. अगदी अभिमानाने मी सांगू शकते की तू माझी सून आहे म्हणून. म्हणून सरोजच्या डोळ्यात पाणी येतं. सरोज आता अगदी खुश होत आनंदाश्रू गाळत गुड नाईट असं करते. कला सुद्धा आता सरोजला गुड नाईट असं म्हणते आणि रडतच सरोज आता आपल्या रूममध्ये निघून जाते. कलाच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी येत असतं, ती सुद्धा खूप रडते, आपल्या डोळ्यातील ते पाणी पुसते. आता कला विचार करते की हे सगळं काही होतं, कुणाचे संसार या घरामध्ये व्यवस्थित नाही, अर्धवट सगळ्यांचे संसार आहेत, मग हे सगळं नक्की काही शापामुळे तर होत नसेल ना? कारण सरोज मॅडमला सुद्धा आजपर्यंत इतकं खचलेलं मी कधीच बघितलेलं नाही म्हणून. पण खरंच आपला जोडीदार जर आपल्यापासून दूर गेला तर आपण किती एकटं पडतो याची आता कलाला जाणीव होते. त्यानंतर आता कला ही पाणी घेऊन आत येते. अद्वैत तसाच झोपी गेलेला असतो बेडला टेकून आणि तेवढ्यात कलाच्या हातातील वाटी खाली पडते. तर अद्वैत लगेच मोठ्याने दचकून उठवतो आणि म्हणतो की काय खले खुले, अगं काय झाले? आता तो व्यवस्थित खरे सुद्धा म्हणत नाही. तेव्हा तर झोपेतून अगदी घाबरूनच उठतो. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की काय तू घुबड आहेस का? कला म्हणते की काही कसं रे चांदेकर, काही कसे बोलतोस? तर अद्वैत म्हणतो की हो, कारण माणसे हे रात्री झोपतात, फक्त आणि फक्त घुबड हे जागा असतं. कारण मी तुला अगदी खात्रीने सांगतो की गेल्या जन्मामध्ये तू घुबड किंवा वटवाघूळ असशील. त्यावर आता कला म्हणते की चांदेकर, अरे हे बघ, तू जी काही मस्करी करतोस ना त्या मस्करीच्या मूडमध्ये मी नाही. त्यावर आता अद्वैत तिला म्हणतो की हो, मी सुद्धा नाही. तर आता अद्वैत तिला विचारतो की काय आत्ता काय झालं तुला? तेव्हा आता कला म्हणते की अरे चांदेकर, मला खरंच शापाची खूप भीती वाटते, कारण आता म्हणजे हे बघ, एखाद्याचा संसार तुटणं आणि आपला माणूस आपल्यापासून लांब जाणे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आपल्याला किती त्रास होतो, किती त्रासदायक ह्या गोष्टी आहेत. त्यावर आता अद्वैत तिला समजावतो. अद्वैत म्हणतो की हे बघ, मी तुला एकदा सांगितलं, संसार चांगलं होणं किंवा न होणं हे त्या दोन व्यक्तीवर अवलंबून असतं. ते ऐकून आता कला म्हणते की हो, तू एकदम बरोबर बोलतो, परंतु आता हे सर्व काही ऐकून जे काही घडत आहे त्यामुळे मनामध्ये काही ना काही विचार येतात, मन ऐकायला तयारच नसते. त्यावर आता अद्वैत तिला विचारतो की मला एक गोष्ट सांग बरं, नेमकं तुला कोणत्या गोष्टीचा त्रास होतो? त्यावर आता कला म्हणते की चांदेकर हे बघ, फुला फुलाची गाठ पडली आणि खरंच या वाईट जे काही शाप आहे त्याचे परिणाम जर वाईट झाले तर काय करायचं? त्यावर आता अद्वैत तिला समजावतो आणि म्हणतो की एक ऐकशील का, मी तुला सांगतो. तर कला म्हणते की हो ठीक आहे. आणि हे बघ, कुणाच्या सुद्धा आयुष्यामध्ये अशा ज्या काही गोष्टी असतात त्या असं नकळत सुरू असतात, भांडण होणं, चिडचिड होणं. आणि हे बघ आपलंच बघ, आपल्यासारखं मध्ये सुद्धा किती भांडणं होतात. तुझ्यासारखी भांडखोर असणारी बायको कुणाच्या जर आयुष्यामध्ये असेल तर बोलणं कमी आणि भांडणं मात्र जास्त होणार.
तेव्हा आता कला म्हणते की चांदेकर, तू उगाच माझ्यावर घसरू नको, तुला चान्स मिळतोय म्हणून माझ्यावर आरोप करू नकोस. त्यावर आता कला असं म्हटल्यानंतर आता अद्वैत म्हणतो की अगं आयुष्यामध्ये ह्या गोष्टी घडतच असतात, अगं त्यालाच आयुष्य म्हणतात. अगं हे बघ, आता मात्र ज्या काही गोष्टी आहेत तर त्या अशा शापाचं जेव्हापासून आपल्याला कळाले तेव्हाच आपल्याला असं वाटतं की हे जे काही होतं तर त्या गोष्टी घडलेल्या शापामुळेच होतात की काय, असं आपण त्याला दोष मानतो. आणि हे बघ, मी तुला असं नाही म्हणत की तू त्या गोष्टी दृष्टीआड कर, परंतु हे बघ, तू सुद्धा माझ्यासारखं अगदी परिस्थिती समजून घे आणि शापाचा विचार करून तू मात्र माझ्या डोक्याला आणखी शॉट देऊ नकोस आणि चल आता झोप बरं. तर कला म्हणते की अरे इतकं सोपं वाटतं का तुला? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ, मी तुला नाही म्हणत की गोष्टी इतक्या सोप्या आहे, परंतु त्या दृष्टीहार करणं हे आपल्या हातामध्ये असतं, त्या गोष्टीचा विचार करायचा नाही, अगदी शांतपणे तू झोप. तेव्हा आता कला ही शांत झोपते, ती शांत झोपण्याचा विचार करते, परंतु तिला काही झोप लागत नसते. तेव्हा आता कला झोपण्याचा अगदी प्रयत्न करते, परंतु तरी सुद्धा कलाला झोप लागत नसते. मंदिरात जो काही आता घडलेला प्रकार आहे तो सर्व आता कलाला आठवत असतो आणि कलाची मात्र झोप उडालेली असते. आता जे काही ग्रंथ गुरुजींनी दिला तर तो शापावरील उपाय आहे असे गुरुजी जेव्हा सांगतात आणि ही सुखी संसाराची गुरुकिल्ली आहे असं समजा, असे तिला सर्व काही आठवते. तेव्हा ती जोरात आता चांदेकर म्हणून ओरडते. आता जोरात ती ओरडत असते तर अद्वैत सुद्धा घाबरूनच उठतो तिच्या किरकश आवाजाने आणि डायरेक्ट तो आता कलाजवळ येतो. कलाला विचारतो की खरे अगं काय झालं? तेव्हा आता कला खूप घाबरलेली असते आणि ते अद्वैतला म्हणते की अरे मला खूप भीती वाटते. अद्वैत आता तिला हसतो आणि विचारतो की काय खरे तुला भीती वाटते? अगं लोक तर तुला घाबरतात, मग तुला कसली भीती? तर लगेच आता कलाही त्याला मारते. अद्वैत विचारतो की अगं तू मला मारतेच कशाला, जे खरं आहे तेच मी बोलतो आणि म्हटलं ना तुला की आता जास्त विचार करू नको, शांतपणे झोप आणि काही लागले तर मला सांग, मला हाक मार, मी इथेच आहे. तेव्हा आता अद्वैत झोपायला जायला निघतो, परंतु कला त्याचा हात धरते आणि म्हणते की चांदेकर, आणि त्याचा हात धरून कला म्हणते की चांदेकर अरे तू येथे माझ्या शेजारी झोपशील का असं विचारते. म्हणजे हे बघ, तू जर माझ्या शेजारी असला तर मला नक्की झोप लागेल म्हणून प्लीज चांदेकर. तेव्हा आता चांदेकर म्हणजे अद्वैत लगेच तयार होतो आणि लाईट तो बंद करतो. तेव्हा कला आता खाली डोकं टेकून झोपते आणि अद्वैत सुद्धा आता तिच्या शेजारी झोपतो. दोघे आता एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा आता कला अद्वैतला विचारते की मी तुझा हात पकडू का, म्हणून कला त्याचा हात धरते आणि आपल्या गालाशी आपल्या जवळ घेऊन हात अगदी झोपते. तेव्हा अद्वैतला सुद्धा खूप छान वाटतं आणि तो कलाकडे सारखा हसून पाहत असतो. त्यानंतर आता सकाळ होते. आता सकाळी उठल्यानंतर अद्वैत आणि कला तयार होतात आणि पुन्हा तो ग्रंथ आहे तर ते ग्रंथाचे जे फाटलेले पान आहेत, रोहिणीने हे सर्व केलेलं आहे. तर आता कला ते पानं अगदी एकत्र करण्याचा प्रयत्न करत असते. आता कलाला खूप टेन्शन येते, तर अद्वैत तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो की कला, अगं तू इतकी हायपर होऊ नकोस, होईल सगळं काही व्यवस्थित. आणि हे बघ, असंच जर तू कायम विचार करत राहिलीस तर तुझी तब्येत आणखीन बिघडू शकते. तेव्हा आता कला म्हणते की चांदेकर, अरे ग्रंथाचं पहिलं पान फाटलेलं आहे, तर मग ते पान आपण कसं जोडणार आहोत आणि तू मला काय शांत व्हायला सांगतोस? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हो, आपण एक काम करूयात, आपण गुरुजींना एक कॉल करूयात. तेव्हा आता कला म्हणते की अरे तू कालच कॉल करायला हवं होता आणि आता ठीक आहे, आता मात्र तू त्यांना कॉल कर आणि फोन स्पीकरवर टाक. आणि आता अद्वैत गुरुजींना फोन करतो, तर आता गुरुजी म्हणतात की हॅलो, बोल ना अद्वैत, अरे सापडलं का त्यावर तोडगा? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की गुरुजी, त्या ग्रंथातील पहिलं पान हे फाटलं. ते ऐकल्यानंतर आता गुरुजींना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. गुरुजी म्हणतात की काय बोलतो अद्वैत, आणि अरे असे कसे झाले, तुमच्याकडे जेव्हा मी ग्रंथ दिला होता तेव्हा सगळं काही बरोबर होतं. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हो ना गुरुजी, सगळं काही व्यवस्थित होते, परंतु खरंच मलाच कळत नाही की हे सर्व कसे झालेत म्हणून. मला तुम्हाला एक विचारायचं होते, ती ग्रंथाची दुसरी कॉपी तुमच्याकडे आहे का, आणि जर असेल तर तुम्ही प्लीज मला ती देऊ शकतात का? तर गुरुजी आता नाही म्हणतात. आणि हे बघा, गुरुजी सांगतात की आकाशवाणी जशी होती तशी मात्र जे काही गोष्टी आहे नशिबातील त्या सुद्धा एकदाच होतात आणि जे काही होते ते सगळे तुमच्या त्या ग्रंथात होते. तुमचं नशीब मी तुम्हाला अगदी तुमच्याजवळ पोहोचवलेलं होतं, ते सुद्धा तुम्ही तुमचं सांभाळू शकले नाहीत. त्यावर आता अद्वैत म्हणतो की गुरुजी I am sorry, परंतु तरी सुद्धा यात काही तुम्ही मदत करू शकताल का? त्यावर आता गुरुजी म्हणतात की हे बघा, नशीब जर विखुरलं जात असेल तर त्याला मात्र स्वकर्माने जोडण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही स्वतःच यामधून मार्ग काढण्याचा जो काही प्रयत्न आहे तर तो करू शकतात. आता मात्र जे काही आहे ते तुमच्या प्रयत्नाने जर झाले तर, नाहीतर या पलीकडे मी तुम्हाला आणखीन काही सांगू शकत नाही आणि तुमची मदत सुद्धा नाही करू शकत. असे बोलून आता गुरुजी फोन ठेवतात. तर कला म्हणते की हॅलो हॅलो गुरुजी, परंतु गुरुजींचा फोन कट झालेला आहे, त्यांच्या लक्षात येते. आणि तेवढ्यात आता आबा हे अद्वैत आणि कला या दोघांना आवाज देतात. तर आता लगेच अद्वैत म्हणतो की हो हो आबा. आबा म्हणतात की लवकर या, सगळेजण मिळून दिवाळीची तयारी करूया. तर कला आणि अद्वैत दोघेही बरोबर हो आबा आलो असे म्हणतात. त्यानंतर आता इकडे आबा हे ते नोकरांना अगदी ओरडत असतात की अरे ते सगळेजण येथे का घेऊन बसलात, जा लवकर सगळी तयारी करा, बाहेर लावा, जा बरं लवकर, इतका उशीर कशाला करतात. आणि घरातील प्रत्येकाला आवाज देऊन खाली बोलावतात. फराळ बनवण्याची वेळ झालेली आहे, चला तर लाडू बनवूयात, या लवकर लाडू बनवूयात असे आता आबा म्हणत असतात. आणि तेवढ्यात अद्वैत आणि कला एकमेकांच्या मागे आता उभे राहतात. कला पुढे येत असते आणि अद्वैत तिच्या मागून अगदी पायऱ्या उतरत असतो. कला आता विचार करत करत पाऊल टाकत असते आणि अद्वैतचं पूर्ण लक्ष कलाकडे असतं. तेव्हा आता अद्वैत तिच्या मागून येतो आणि तिच्या डोळ्यावर अगदी हात ठेवतो. तेव्हा आता कला म्हणते की अरे चांदेकर. अद्वैत म्हणतो की काय अगदी म्हणजे विचार करत होतीस की काय मगाशी जे काही घडले त्याबद्दल सगळं काही तू विचार करणं बंद केले, स्विच ऑफ केलं का सगळं? कला म्हणते की नाही, अरे कळलं मला की नक्की काय ते. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की अगं तू चिडतेस कशाला, मी तुझी गंमत करतोय. तेव्हा कला काही ऐकून घ्यायला तयार नसते. कला म्हणते की ठीक आहे कळले मला. अद्वैत म्हणतो की अगं मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा कला खाली येत असते तर अद्वैत म्हणतो की ह्या बाईला समजणं खूप कठीण आहे. कला खाली आल्यानंतर रजनी ही कलाला आवाज देते आणि कलाला म्हणते की अगं सुवर्णा पोह्यांचा चिवडा करत आहे, त्यामुळे आपण तोपर्यंत लाडू करायला घेऊयात. तेव्हा कला म्हणते की हो चला तर. आणि लगेच रजनी ही अद्वैतला सुद्धा आवाज देते. अद्वैत म्हणतो की हो काकी मी आलोच. तर कला आता कमरेला पदर खोचते आणि सगळेजण आता लाडू बनायला घेतात. कला, सरोज, रजनी, नैना मात्र मस्त खात असते आणि रोहिणी तिथे सोफ्यावर बसलेली असते. चक्क अद्वैत सुद्धा आता लाडू बनवण्यासाठी मदत करत असतो. नैना मस्त आपली नेलपेंट अगदी तिथे सुकत बसलेली असते आणि तोऱ्यात यांच्याकडे पाहत असते. सगळेजण अगदी लाडू बनवण्यात मग्न असतात. आबा खुश होऊन म्हणतात की चला बघा माझा लाडू तयार झाला. आणि काय रे अद्वैता तुझं काय? अरे लाडू कर ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आबा अहो जमते ना. तेव्हा कलाही तिचे एक एक लाडू बनवते. तेव्हा आता कलाला हसू येत असतो. अद्वैत तिला विचारतो की काय झाले, का हसतेस तू? तुला लाडू जमतो मग माझ्यावर हसते कशाला? इतकी हुशार की तू मारू नकोस. आता आबांना कलाला जे काही अद्वैत बोलतो ते बघून आता हसू येत असतो. तेव्हा आता कला त्याला म्हणते की अरे तू तर इतका परफेक्शनिस्ट आहेत, मग तुझा लाडू का फुटतो बरं? तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हो माझा लाडू फुटू शकत नाही. त्यावर आता कला त्याला विचारते की मग हातामध्ये काय आहे बघ बरं. तेव्हा आता लगेच अद्वैत म्हणतो की हो हो हा तर लाडूचं जे काही पॅटर्न आहे ना ते एकजीव नसेल म्हणून लाडू हा फुटत असेल. कला म्हणते की वा रे वा, आणि कळता येईना वळता येईना आणि म्हणतो की लाडू वाकडा. तेव्हा आता कला असं म्हटल्यानंतर अद्वैत चिडतो आणि आता थोडीशी गंमत करत म्हणतो हे बघ उगाच तुला येते म्हणून तू त्याचा माज दाखवू नकोस, नाहीतर तुझ्या गर्वाचा लाडू हा खाली होईल. तर तेव्हा आता अद्वैत जे काही तूप आहे तर वाटेतील तूप पूर्णपणे हातावर ओतून घेतो. कला त्याला ओरडते की चांदेकर. अद्वैत म्हणतो की नाही थांब मी तुला दाखवतो. आबांना रजनीला यांचं खूप हसू येत असतं आणि सरोजला सुद्धा. आणि आता चांदेकरने खूप मोठा असा लाडू बनवलेला असतो. तर कला म्हणते की चांदेकर अरे नाकापेक्षा लाडू खूप मोठा झालेला आहे तुझा. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं तूप कमी पडतंय म्हणून तो अजून वाटीतील तूप आपल्या हातावर घेतो. कला त्याला अडवते की अरे चांदेकर तू काय करतोस, किती हे तूप घेतोस, अरे सारखं सारखं तूप त्यात घालून तो फुटणार नाही तर काय होईल बरं. तेव्हा आता अद्वैत म्हणतो की हे बघ लाडू बनेल तर तुपाशी नाहीतर सगळे उपाशी. तेव्हा आता कलाला रजनीला खूप असे हसायला येते. तर आबा खुश होऊन विचारतात की तुम्ही लाडू बनवतात की म्हणींची अंताक्षरी खेळतात? आणि सगळेजण खूप हसतात. तर आबा म्हणतात की चला तर पटापट घेऊयात. तेवढ्यात कला हळूच आता अद्वैतला म्हणते की चांदेकर, आणि म्हणते की हे बघ इकडे, अरे तू जेव्हा चिडतो ना तेव्हा तुझे हे गाल आहे तर ते लाडवासारखे अगदी गोड आणि गोड असे मस्त दिसतात. तेव्हा आता अद्वैत खूप खुश होऊन कलाकडे बघून हसतो. तर मित्रांनो हा भाग येथे संपतो.
पुढील भागामध्ये आता आबा हे सर्वांना घेऊन लाडू बनायला बसलेले असतात. तेव्हा मात्र आता रोहिणी हे सर्व पाहते आणि सगळेजण लाडू बनवण्यात मग्न आहेत, मग त्याचा फायदा मला घ्यावा लागेल म्हणून आता जे काही ग्रंथातील एक पान मी फाडलं त्यामुळे मला असं वाटतं की आता एक पान फाडून उपयोग नाही, जरा जास्तच पान घेऊन ते लंपास करावे लागतील. म्हणून आता तो ग्रंथ आपल्या हातात घेते आणि चंबू हातामध्ये घेऊन त्यावरती पाणी ओतायला जाणार तोच लगेच कला आतमध्ये येते आणि रोहिणीला पकडते. रोहिणीला ती आता हे सर्व पाहते आणि रोहिणीकडे पाहत असते. रोहिणी मात्र खूप घाबरते. आता कलाही पाहतच असते. त्यानंतर आता अद्वैत हा सोहमकडे येतो आणि सोहमला म्हणतो की सोहम, ऍक्च्युली मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं होतं अनामिकाबद्दल. तेव्हा आता सोहम म्हणतो की अरे आता मला विचार केल्यानंतर असं वाटायला लागलं की आम्ही एकमेकांसाठी बनलेलो नाहीच म्हणून. तेव्हा आता अद्वैत त्याला विचारतो की मग अशी कोण आहे तुझ्या आयुष्यामध्ये? तेव्हा आता सोहम सांगतो की काजल. आता काजल म्हटल्यानंतर अद्वैतला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.